मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशा तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या पुरुषांनी चुकूनही कुणालाही सांगू नयेत, नाहीतर होऊ शकतो अनर्थ. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी आणि का नाही सांगायच्या, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतायत, पण तरीही अजून त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता बघूया त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत. तसं तर महिला वर्गापेक्षा पुरुष मंडळी स्वतःबद्दल कमीच बोलतात, खास करून मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये किंवा जवळच्या व्यक्तींमध्ये. महिला वर्ग जितकी स्वतःची गुपितं किंवा स्वतःच्या मनातलं मोकळेपणाने बोलतो, तशी पुरुष मंडळी फारसं बोलताना दिसत नाही महिला वर्गाच्या तुलनेत. पण तरीसुद्धा आचार्य चाणक्यांनी तीन गोष्टी अशा सांगितल्या ज्या बाबतीत पुरुषांनी मौन पाळायला हवं. आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या महान ग्रंथामध्ये मानवी जीवनाला अनुकूल वर्तमानासंबंधी काही नियम दिलेत. त्यांचं पालन करणं आपल्यासाठी हिताचं ठरतं. दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींबद्दल त्यात माहिती दिली आहे. ज्यांना तत्वनिष्ठ आयुष्य जगायचं आहे, परिस्थितीमुळे तसंच आपल्या हातून घडणाऱ्या चुकांमुळे होणारा त्रास टाळायचा आहे, त्यांनी चाणक्य नीतीचा अभ्यास जरूर करावा, त्यातील बारकावे समजून घ्यावे. आणि तुम्हाला फार खोलात शिरायचं नसेल तरी काही हरकत नाही. काही खास गोष्टी आहेत चाणक्य नीतीमधल्या ज्या आम्ही वेळोवेळी तुमच्यासाठी घेऊन येतच असतो. त्यातलाच आजचा एक भाग आहे. पुरुषांनी कोणती गुपितं बाळगायला हवीत आणि कोणत्या गोष्टी उघडपणे चार चौघात सांगू नये किंवा कोणत्या नियमांचं चार चौघात पालन करावं या बाबतीत सुद्धा आचार्य चाणक्यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथात भाष्य केलेलं आहे. या नियमांचं पालन केलं असता पुरुषांना त्यांच्या व्यक्तिगत जीवनात तर लाभ होईलच, पण शिवाय नोकरी व्यवसायातही यश प्राप्त होईल. त्या तीन गोष्टींपैकी पहिली गोष्ट म्हणजे आर्थिक विषय. चाणक्य नीतीनुसार पुरुषांनी आपले आर्थिक प्रश्न, मिळकत, खर्च, उत्पन्नाचं साधन याबाबत उघडपणे चर्चा करू नये, कारण आर्थिक स्थितीवरून पुरुषांचं व्यक्तिमत्व ओळखलं जातं, त्यांचे समाजातले मूल्यमापन केले जाते. आर्थिक समस्या कितीही असल्या तरी चार चौघात चर्चा केल्याने त्यावर उपाय तर मिळत नाहीच, उलट लोक आपल्या स्थितीचा गैरफायदा घेऊ शकतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या जवळच्या लोकांव्यतिरिक्त असे विषय कुठेही शेअर करू नये हे हिताचे ठरते. जिथे हा विषय सांगितल्यानंतर तुम्हाला मदत मिळणार आहे अशाच ठिकाणी तुम्ही स्वतःच्या आर्थिक समस्यांबद्दल बोला. पण जिथे हा विषय काढून मदत तर नाहीच मिळणार, पण समोरची व्यक्ती तुमची चेष्टा करणार आहे किंवा तुम्हाला कमी समजणार आहे, अशा ठिकाणी चुकूनही आपल्या आर्थिक समस्यांबद्दल बोलू नये. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कौटुंबिक समस्या. पुरुषांनी आपल्या पत्नी आणि मुलांबद्दल बाहेरच्या लोकांशी चर्चा करू नये. पत्नीचे दुवर्तन असेल, मुलं ऐकत नसतील तरी यात पुरुषाची प्रतिमा लोकांच्या दृष्टीत मलिन होते. घरात असे वातावरण असेल तर पुरुषांचा घरात वचक नाही, त्यांना कोणी जुमानत नाही, किंमत देत नाही असे चित्र दिसून येते आणि त्या परिस्थितीचा गैरफायदा दुसरी लोकं घेऊ शकतात.
हे लक्षात ठेवून मगच हे विषय बोलताना भान ठेवावे. अतिरिक्त माहिती पुरवू नये, अन्यथा प्रकरणं आपल्या अंगाशी येऊ शकतात. आपल्या कुटुंबात ज्या काही समस्या आहेत त्या कुटुंबातील व्यक्तींनी एकत्र बसून सोडवाव्या, चर्चा करावी, एकमेकांची मतं समजून घ्यावी आणि एकमेकांना एकमेकांची मतं पटवून देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे घरामध्ये एक सुंदर चर्चा घडून येते, घरातल्यांना एकमेकांबरोबर सहवास घडतो, त्याचबरोबर एकमेकांच्या छोट्या छोट्या समस्यांबद्दलही एकमेकांना माहिती होते. म्हणून कुठेही बाहेर बोलण्यापेक्षा आपल्या घरातल्यांशी, कुटुंबातील व्यक्तींशी आपल्या समस्येबद्दल बोलावं. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे मान अपमान. असं म्हणतात की सुख सांगावे सकळांसी, दुःख सांगावे देवासी. कारण आपल्या दुःखाबद्दल ऐकायला कोणीही उत्सुक नसतं. उलट त्या दुःखाचा, संकटाचा गैरफायदा घेणारे, चेष्टा मस्करी करणारेच अनेक असतात. म्हणून मान सन्मान झाला तर तो चार चौघात खुशाल सांगावा, पण अपमान मात्र कुणालाही सांगू नये. लोक सल्ला द्यायला आणि आपल्या चुका शोधायलाच बसलेले असतात. त्यांच्या हातात आयते कोलीत देण्यापेक्षा अपमानाचे घोट गिळून टाकणे केव्हाही चांगले. चाणक्य नीतीनुसार पुरुषांनी हे तिन्ही नियम पाळले तर त्यांचे खाजगी आयुष्य इतरांसाठी भांडवल होणार नाही आणि तुमची झाकली मूठ सव्वा लाखाची राहील हे नक्की. आता आचार्य चाणक्यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथात या गोष्टी पुरुषांसाठी जरी सांगितलेल्या असल्या तरी हल्ली स्त्री आणि पुरुष एकसारखंच काम करताना दिसतात. स्त्रिया देखील बाहेर जाऊन मेहनत करतात, पैसे कमवतात. अशा वेळी स्त्रियांनी सुद्धा या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. स्त्रियांनी सुद्धा आपले आर्थिक विषय किंवा आपल्या कौटुंबिक समस्या या बाहेर मित्रमैत्रिणींजवळ बोलताना दहा वेळा विचार करावा. कोण आपला आहे, कोण परका आहे, कोण आपल्याला मदत करणार आहे, कोण फक्त मदतीचा आव आणून आपली पाठ वळताच आपली चेष्टा करणार आहे, या गोष्टींचा विचार करूनच आपल्या समस्यांबद्दल इतरांशी बोलावं. थोडक्यात काय, आजच्या काळानुसार चाणक्य नीती ही स्त्री पुरुष दोघांनाही लागू पडते. मग मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे? यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड कराव्या असं तुम्हाला वाटतंय का? त्या गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.